एस एन फायटर जरा हे बघा. S N fighter. S N काय आला? White ball, white ball.
हा सामना पाहण्यासाठी उत्कृष्ट असे खेळाडू.
सांग सर.
नाही का?
आहे पण ते तुमच्या बॅगमध्ये राहतो पोरं गेलं.
वायफाय आहे.
हा हा.
कितीला सेट बसतो?
ते ते तेवीसशे रुपये फक्त.
नंतर
रिचार्ज आहे पण त्याला.
कोणतं आहे ते?
जिओच आहे.
जिओचं आहे का? नवीन आलं का काय?
हा.
किती महिन्याचा?
तीन महिने चालतो.
तेवीसशे मध्ये. खाली हे किती?
आवाज येत नाही बरं का.
हो, पुढचा बॉल गोरख यांचा पाहूयात काय होतं. अपील खूप मोठी झालेली आहे आणि या ठिकाणी विकास यांची क्षेत्ररक्षण स्वरूपामध्ये त्यांनी कॅच घेतल्यामुळे यांनी खूपच चांगलं असं क्षेत्ररक्षण मयूर वागसकर यांचं.
आवाज
या ठिकाणी सहावा झालेला आहे शिवमल्हार फायटर्स यांचा. तीन षटकाचे षटक संपले, चौथं षटक प्रगती पथावर आहे.
तसं तसं बॅलन्स, सगळा बॅलन्स जाईल त्याच्यात.
काय जात रे?
डबल क्लिक वाली काय कोणाची आहे ती?
या ठिकाणी चौथं षटक चालू आहे छत्रपती फायटर्स यांचं. आणि या ठिकाणी लखन शेठ खूपच खूप आहे. आपल्या सगळ्या प्लेयरांनी चांगल्या पद्धतीने योगदान दिलेलं आहे. शंभर टक्के प्लेअर होल्डिंग स्ट्रॉंग.
ते स्थितीत मागं दिसत नाही. बॉल टाकताना मी थांबत असतो तरी यायचं ते आहे लक्षात.
अजून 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 ओढ करा. ओढ.
सगळ्या गोरखांचा वाईट धाव घेतला आहे आणि अतिरिक्त एक धाव मिळालेला आहे शिवमल्हार संघासाठी.
हे घेऊन चाललाय ना सगळं. कसं अंदाज नाही त्यांचा.
पुढचा बॉल गोरख यांनी आणि या ठिकाणी चांगला खेळ केला आहे सतीश भवाने यांनी. अष्टपैलू खेळाडू आहे खेळाडू आहेत, आयकॉन प्लेअर आहेत ते शिवमल्हार फायटर्स यांचे. आणि एक धाव मिळालेली आहे शिवमल्हार फायटर्स यांना. पुढचा बॉल गोरख यांचा. बापू शेळके यांनी चांगला खेळ काढला पण धाव मिळालेली नाही या ठिकाणी.
तो बॉल काय आहे ना?
राजू परगणे कुठे असतील त्यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं. पुढच्या सामन्याचा टॉस करायचा आहे आपल्याला.
किती चार पॉवर बँक आहे, अवघड आहे.
पुढचा बॉल, सुंदर असा बॉल या ठिकाणी चांगले अशी क्षेत्ररक्षण मयूर यांचं.
मी करू.
पॉईंट घ्या की.
हे धर बोल.
पॉईंट आहे का?
मी बोल क्रॉस करतो हा.
अहो नाही नाही, मॅच आमची मग चांगलं असेल तर आता बॉलरला चांगलं बोलत नाही.
अरे पण ते करतो होतं. धर रे, बोल रे एवढं दोन मिनिटं.
नको नको नको. आपण बोलत नाही हो मामा.
तुषार धर रे.
पुढचा बॉल गोरख यांचा आणि या ठिकाणी चांगल्या शिवाजी खेळून काढला पण तो फिल्डरच्या हातामध्ये, शुभम यांच्या हातामध्ये आणि एक धाव मिळालेली आहे शिव मल्हार यांच्यासाठी. तर पुढच्या सामन्याचा टॉस करून घेतो मी स्वतःच.
चार झाले चार.
पॉईंट आहे ना? बॉल डॉलर दे नाही जाऊन द्या. यांच्याहून घ्या एखाद्या. अरे करंटच लागतोय मला राव.
चार सत्तावीस रन.
हा, चार.
पाणी होतं ना.
इथे आत्ताच पुढच्या मॅचचा टॉस झालेला आहे आणि the S N fighter यांनी टॉस जिंकून काय निर्णय घेतला राहुल?
बॉल.
बॉलिंगचा निर्णय घेतलेला आहे.